नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरवरती मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे. तर ॲक्च्युली बघू शकताय हा आहे रात्रीचा व्हिडिओ. तर काल होती आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आणि तीही 14वी. सो जास्त काही सेलिब्रेशन केलेलं नाही आणि यांना यायला झाले उशीर, त्याच्यामुळे मग केक काही आणला नाही त्यांनी, कारण रात्री केक करायला आवडत नाही मला. ॲक्च्युली का रात्री केक कापल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येऊ शकते, त्याच्यामुळे रात्री केक कापला नाही. आणि आता वाजले रात्रीचे 10:30, त्याच्यामुळे मग केक कापला नाही, म्हणजे मोठा केक आणला नाही. तर यांनी पेस्ट्री घेऊन आले आणि आईस्क्रीम घेऊन आले. तर छोटंसं असं सेलिब्रेशन करतो आहे आणि अशा छोट्या छोट्या सेलिब्रेशननी आपल्या घरात मस्त असं आनंद राहतं आणि भारी वाटतं एकदम. थोडं थोडं सेलिब्रेशन असलं तरी खूप भारी वाटतं. असं नाही आहे की बाहेरच जायला पाहिजे आणि सेलिब्रेशन व्हायला पाहिजे, तर छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आनंद घेता आला पाहिजे आपल्याला. तर बघू शकताय ॲक्च्युली यांनी आईस्क्रीम आणली होती, ती आम्हाला कोणालाच आवडली नाही, त्याच्यामुळे सगळ्यांची तोंडं बिघडली. यांनी आणली होती काजू मलाई आईस्क्रीम आणला होता, असं काहीतरी फ्लेवर होता तो. तर तो फ्लेवर आम्हाला ॲक्च्युली आवडलाच नाही, पूर्ण असा पावडरसारखा लागत होता. अशा प्रकारे छोटंसं असं सेलिब्रेशन केलं आम्ही. तर फक्त आम्ही पेस्ट्री भरवली एकमेकांना आणि असं सेलिब्रेशन केले. कोण काळा झालाय? कोण का? कुठली राक्षसीन?
उन्हात जाऊन उन्हात जाऊन झाला.
उन्हात जाऊन ना. मी राक्षसीन आहे का? हॅलो नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच बापाची प्रार्थना. तर आत्ता संध्याकाळ झाली आणि आता चहा पितोय. ॲक्च्युली आम्हाला जायचं आहे बाहेर आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण आहे एका माणसाचा बड्डे. कोणाचा बड्डे? कोणाचा बड्डे?
माझा.
तुझा बड्डे?
मम्मा.
तुझा नाही, तुझा नाही बड्डे.
माझा आहे.
तुझा नाही बड्डे.
माझा आहे.
तर आम्ही चाललोय बाहेर, बघू काही गिफ्ट वगैरे भेटते का. म्हणजे ॲक्च्युली आहे डोक्यात, पण बघू आता. याला तर अजून काय माहिती नाही कुठे चाललो. तर चला.
कुठे चाललास तू?
सायकल घ्या.
गपे, तुला कोण बोलला सायकल घ्यायला चाललं?
मग मग तुला नाही माहित.
हा हा, काय?
तुला नाही माहित.
मला नाही माहिती? मग काय तुला माहिती आहे? गप्पे, तुला कोणी सांगितलं सायकल घ्यायची तुला?
यांनी.
कोणी यांनी? काय हो तुम्ही सांगितलं त्याला? नाही? मग तुला कोणी सांगितलं रे सायकल घ्यायची तुला?
पप्पा बोललं का ते सांगताना काहीतरी बोललं का मामांचे का सायकल घ्यायला, मी बोललो सायकल घ्यायला.
काय सांगतात? काय हो तुम्ही ऑप्शन दिले त्याला? हा, ऑप्शन का दिले त्याला? चांगला फसवला असता याला तर सांगूनच टाकला आधी. हा
चॉईस करायची
हा,
जर जमली तर बजेटात.
त्याच्या डोक्यात असेल कुठची. काय रे तुला त्याशिवाय येणार नाही तो चॉईस करायला.
इकडे पण बघ. बघून घे. ही बात आहे.
साईज तेवढीच घ्या, त्याचे काय हाईट नाही वाढली अजून. त्याला ती टायर बिअरचे पाहिजे असेल मोठ्या. तर आता सायकल तर घेऊन झाली आमची. तर येता येता म्हटलं पाणीपुरी खाऊया. तर मी खाल्ली पाणीपुरी आणि गोलूनी घेतली मंचुरियन. सो थोडंफार खाल्लं बाहेर आणि मग आलो घरी. तर आता फ्रीजमधून काढली कोलंबी आणि सुरमई. तर आता तीच घालते मी. कोलंबीचा रस्सा घालते आणि सुरमई फ्राय करते थोडीशी, 4-5 पीस.
तर आत्ता आली आहे घरी. सायकल घेतली आहे त्याला. तर कोणती सायकल घेतली ती नंतर तुम्हाला बघायला मिळेलच बड्डेच्या दिवशी. तर आता तिकडनं तर थोडंफार खाऊन आली आहे, पण घरी जेवण करणं आहेच, ते काही चुकत नाही आपल्याला जेवण. आणि घरी जेवल्याशिवाय पोटही भरत नाही, त्याच्यामुळे मग आता जेवण करते. तर आता कोलंबीचा रस्सा घालते आणि सुरमई फ्राय करणार मी आता. तर आता फोडणी देते मी कोलंबीला. तर आधीचा व्हिडिओ तर बघितला असेल तुम्ही कालचा. तर ॲक्च्युली आमची एंगेजमेंट काल होती आणि सेलिब्रेशन छोटंसं केलं. आणि आता गोलूचा बड्डे आला आहे 23 फेब्रुवारीला, सो त्याचीच तयारी चालू आहे. तर तो खूप दिवसापासून पाठी लागला होता की मला सायकल हवी, सायकल हवी. तर म्हटलं बघूया. तर आता सायकलच आणायला गेलो होतो आज आणि आता ती फायनली सायकल आज घेतली आहे. खूप दिवसापासून त्याचं चाललं होतं. ॲक्च्युली त्याची सायकल छोटी आहे, पण ती त्याने स्टंट मारून मारून फेकून फेकून ती तोडून टाकली. सायकल चॉईस करायलासुद्धा त्यालाच यायचं होतं, कारण कसं मुलांच्या मनात कोणाचं पाहिलेलं असतं आधीच. ॲक्च्युली त्यांच्या डोक्यात ते भरलेलंच असतं आधीच की असं मला हवे, तसं मला हवे. तर त्याचं किती दिवसापासून चाललं होतं की मला चॉईस करायचं आहे, मला चॉईस करायचं आहे. त्याच्यामुळे मग त्याला घेऊन गेलो सोबत. त्याला सरप्राईज तर असं काही नाही आहे, पण त्याला माहिती होतं मला सायकलच घेणार आहेत. सो चला आता रस्सा तर घालून झाला आहे माझा आणि आता मी सुरमई घेतली आहे फ्राय करायला. तर आज तर रव्याची वगैरे फ्राय करणार नाही, कारण घरी यायला पण उशीर झाला होता. तर डायरेक्ट फक्त मसाला फ्राय करणार आहे मी. तर फक्त सुरमईला मसाले लावलेत, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट लावले, आगरी कोली मसाला आणि मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि नुसतं असं सगळं मिक्स करून मग फ्राय करणार आहे तिला. तर आता सगळं मसाले वगैरे लावून झाले व्यवस्थित असं. आणि तेलात सोडली आहे मच्छी मी, बघू शकताय. आणि आता एक साईडून पलटून घेते. बघू मस्त अशी झाली सुरमईसुद्धा. आणि आता एक कोलंबीचा रस्सासुद्धा झाला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे नेहमी मी बटाटा आणि शेंग टाकते, तर ते माझ्यासाठी टाकते. ॲक्च्युली मला खूप आवडतं शेंग आणि बटाटा टाकलेला. तर आता सगळं आवरलं आहे माझं आणि मी घेतलं आहे केक बनवायला. तर केक बघू शकताय.
केक आता रेडी झाला आहे माझा बहुतेक तरी, फक्त डेकोरेशन बाकी आहे वरचं. तर ॲक्च्युली थीम केक आहे हा, त्याच्यामुळे जास्त काही डेकोरेशन केले नाही. ॲक्च्युली स्पेस थीम आहे उद्या म्हणजे बड्डेच्या दिवशी. तर बघू कसं होते ते. ॲक्च्युली ना मी पार्सल मागवले होते पण ते अजूनपर्यंत काही आले नाही. बघू आता टायमावर काय होतं ते, ते बड्डेच्या दिवशीच समजेल कोणती थीम ठेवणार आहे मी ते. जर पार्सल आले तर आहे तीच थीम राहील, नाहीतर मग चेंज करावी लागेल. बघू आता. नॉर्मल केक तर बनवून ठेवला आहे साधा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. So bye bye.